जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील सांगली रोडवर शनिवारी दुपारी डंपर आणि दुचाकीस्वार यांच्यात झालेल्या अपघातात दुचाकीस्वार राजेंद्र शिवाजी चोपडे, वयवर्ष 58, राहणार खोतवाडी हे जागीच ठार झालेत, तर डंपर चालक पळून गेला. शनिवारी दुपारी 1:15 वाजण्याच्या दरम्यान हा अपघात सांगली रोडवर झाला. चोपडे हे इचलकरंजीतून त्यांच्या खोतवाडी येथील घरी ऍक्टिव्हा MH 9 DH 5220 या गाडीवरून जात असताना आरोपी दावल मलिक अल्लाबक्षी छपरबंद, वयवर्ष 31, राहणार येनेकैचे, तालुका सिंदगी, जिल्हा विजापूर, सध्या राहणार श्यामनगर, जयसिंगपूर हा डंपर नंबर MH 20 AT 8593 घेऊन रस्ता परिस्थितीकडे दुर्लक्ष करून बेदरकारपणे चालवून चोपडे यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरला. अशी तक्रार गावभाग पोलिसात नोंद झाली असून अधिक तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने करतात. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.